नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज आपण पालक फ्राय करणार आहोत. नेहमी आपण मेथी फ्राय करून खाता, पण मी म्हटलं चला तर आज आपण पालक फ्राय पण बनवून बघूया कसं बनतं ते. त्याच पद्धतीने बनवणार आहे. जर आवडलं तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. मी पण पहिली वेळेसच बनवत आहे. सर्वात आधी दोन पेंड्या पालकच्या घेऊन आलेल्या, छान बारीक असं कट करून त्याला छान असं धुवून घेत आहे, कारण बाहेरून भाजी आणल्यानंतर त्याला धुणं गरजेचं आहे. त्याला धुवून घेतल्यानंतर ते साईडला ठेवलं. गॅसवरती कढई ठेवून तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी लसूण घेतलेला आहे एक चार पाकळ्या, त्याला छान असं बारीक कट करून घेतलेलं आहे. वाटून घ्यायचं नाही, फक्त कट करून घ्यायचं. लसूण छान गोल्डन झाल्यानंतर यामध्ये जे कट केलेला पालक आहे ना, तो पालक टाकून त्या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं एक दोन मिनटं. तो दोन मिनटं त्या पालकला आपण जेव्हा तेलामध्ये परतून घेऊ ना, तेव्हा तो पालक एकदम बारीक आणि कमी होऊन जातं. तुम्हाला मी पुढे दाखवतेच. हे बघा, असं छान याला परतून घ्यायचं तेलामध्ये, एकदम असं कमी होऊन जातं पान पालक. आणि त्याचं जे पाणी आहे ना, जे कडूपणा येतो ना त्या पालकला, तो सर्व साईडला निघतं. त्यामुळे याला असं आता बाहेर काढून घ्यायचं आणि ते पाणी असं सोडून द्यायचं. पूर्ण पालक मी एका झाऱ्यामध्ये टाकून साईडला काढून घेणार आहे. आणि पाणी आहे ना, हे पाणी फेकून द्यायचं आपल्याला. लसूण आणि पालक तेवढं साईडला काढून घ्यायचं आणि पाणी फेकून देऊन तीच कढई रिपीट आपल्याला यूज करायचं आहे. आता सर्व पालक मी यामध्ये काढून घेतलेला आहे, याला साईडला ठेवते. त्यानंतर पुढची प्रोसेस चालू करते. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक मोठा चम्मच तीळ टाकलेला आहे. त्यानंतर एक चम्मच मी बेसन पीठ टाकत आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे शेंगदाण्याचं कूट असतं ना, भाजून वाटून ठेवलेलं भाजीसाठी, ते पण एक चम्मच टाकून दिलेलं आहे मी. त्यानंतर थोडेसे जिरे टाकायचं. आता या सर्वाला आपल्याला मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी पावडर काढून घ्यायची आहे. पाणी वगैरे काहीच वापरायचं नाही, फक्त याची पावडर बनवून घ्यायची एकदम बारीक अशी. तुम्ही बघू शकता, हे बघा असं एकदम बारीक झालेलं आहे. आता याला आपण साईडला ठेवूया आणि पुढची प्रोसेस करूया. कढईमधलं पाणी टाकून दिलेलं आहे. कढई गॅसवर ठेवून छान गरम करून घेतली आधी, त्यानंतर तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये थोडेसे मोहरी टाकायचं. थोडेसे मोहरी तडतडल्यानंतर यामध्ये आता थोडेसे जिरे टाकायचं. जिरे पण छान तडतडतात. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून द्यायचा, तो पण छान फडफड होतं. त्यानंतर हे लसूण आहे ना, छान आता मी वाटून घेतलेलं आहे. एक चमच लसूण आहे, त्याला छान खल्लूमध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक कांदा बारीक मी कट करून घेतलेला आहे, तो कांदा पण टाकून दिलेला आहे. आता या सर्वांना आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. तोपर्यंत परतायचं जोपर्यंत लसूण आणि कांद्याचा कलर ब्राऊन होत नाही तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं. छान कलर चेंज झाले की यामध्ये थोडीशी हळद टाकायचं. हे काळं तिखट आहे मी घरी वाटलेलं, ते टाकून दिलं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकत आहे.
तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट मीठ हे टाकू शकता. मी माझ्या आवडीनुसार हे टाकत आहे. लाल तिखट पण टाकलेलं आहे. त्यानंतर आता हे सर्व मसाल्याला आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं, म्हणजे छान तेलामध्ये ते परतले जातील. त्यानंतर जे मिक्सरच्या भांड्यामधून आपण जे पावडर काढून घेतलेली आहे ना ती या तेलामध्ये टाकून घ्यायची आणि याला तेलामध्ये छान असं दोन तीन मिनिट परतून म्हणजे भाजून घ्यायचं या बेसनाला या तेलामध्ये, या मसाल्यामध्ये. पाणी वगैरे टाकायला अजिबात घाई करायची नाही, छान याला भाजून घ्यायचं, कारण बेसन पीठ असल्यामुळं ते कच्चं लागतं, म्हणून आधी त्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचं. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि तो पाणी त्यामध्ये टाकलेला आहे. हे पाणी टाकायला तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे ना त्याप्रमाणे पाणी टाकून द्यायचं. आता छान याला फिरवून घ्यायचं, कारण यामध्ये गटोळ्या वगैरे होतात, त्यामुळं याला छान फिरवून घ्यायचं आणि गॅस बारीक असा चालूच ठेवायचा. तुम्ही बघू शकता हे मिश्रण असं एकदम घट्ट होत आहे. या पिठाला दोन तीन मिनिट छान गॅसवरती रटरट शिजून घ्यायचं. शिजल्यानंतर गॅस बारीक करून जे पालक आपण साईडला ठेवलं होतं ना ते पालक यामध्ये टाकून द्यायचं आणि त्यानंतर या पालकला या पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा कलर आलेला आहे याला. जसं आपण भजी वगैरे बनवतो ना तसंच पालकची फ्राय दिसत आहे. मेथी फ्राय वगैरे आपण खूप खाल्लो आहोत पण कधी पालक फ्राय खाल्लेली नाही. एकदम छान अशी ही भाजी लागते, तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता याला दोन तीन मिनिट अजून रिपीट याला छान शिजून घ्यायचं गॅसवरती. गॅस बारीकच ठेवायचा, फुल करायचं नाही कारण करपून जातं. याला झाकण ठेवून मी दोन तीन मिनिट छान शिजून घेते. त्यानंतर इकडं गॅसवरती एक तडका पॅन ठेवलेला आहे. या तडक्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं, तेल छान गरम होऊ द्यायचं. गरम तेलामध्ये आता थोडेसे मोहरी टाकायचं, मोहरी छान तडतडले की त्यामध्ये जिरे टाकायचं, जिरे पण छान तडतडतात. त्यानंतर थोडासा दोन चार पानं कढीपत्त्याचे टाकायचं. त्यानंतर लसूण आहे ना छान असं सोलून मी खल्लूमध्ये वाटलेलं नाही, सुरीनंच असं एक दोन कट करून घेतलेलं आहे, चार पाकळ्या घेऊन कट केलेलाच लसूण टाकायचा, वाटून टाकायचं नाही. हे कलर जेव्हा चेंज होतं ना लसणाचं तेव्हा हे तडका नेऊन आपल्याला आता भाजीवर सोडायचं आहे. छान या लसणाला ब्राऊन होऊ द्यायचं. तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे. गॅस बंद करून हे तडका आहे ना मी ते भाजीवरती नेऊन टाकणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता याला छान मी फिरवून घेते या भाजीमध्ये. तुम्ही याला चपातीसोबत खाऊ शकता, रोटीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. अगदी टेस्टी लागते ना, अगदी कमी साहित्यात होते, असं जास्त वेळ पण घेत नाही. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि हो, चॅनेलला जर तुम्ही अजून लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा आणि मस्त राहा. Bye bye.